नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा येणाऱ्या पुढील भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण ह्या ट्विस्टमधनं बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर आता इथे अन्नपूर्णांना असं समजलेलं असतं की कमळी त्यांची नात आहे, पण खरंच नियतीच्या मनात काय आहे हे माहिती नाही. इथे कमळी ही नात आहे समजल्या क्षणीच आता कामिनीने तिचा डाव घेतलेला असतो. इथे जो गोडावा खीरीचा प्रसाद किंवा खीर बनवलेली असते त्याच्यामध्ये तिने विष घातलेलं असतं. म्हणजेच खरंच आता कमळीचं आयुष्य एवढं मोठं असतं किंवा कमळीचं नशीब इतकं छान असतं की सगळ्या गोष्टींपुढे ती चालत असते आणि त्यामुळे कमळीचा जीव वाचलेला असतो. पण अन्नपूर्णा आता कमळी तिची नात आहे हे ओळखू शकलेली नसते आत्तापर्यंत तरी तिला माहिती नाही. आणि त्याचसोबत आता इकडे ऋषीने जो कमळीसोबत अबोला धरलेला असतो तो अबोला मात्र ऋषीचा आता सहन होत नाही आणि तिथे त्याने फक्त आणि फक्त इथे तिच्या चांगुलपणासाठी हे सगळं केलेलं असतं. पण आता खूप झालं असं वाटतं त्याला आणि इकडे कमळीलासुद्धा असंच वाटतं की ऋषी सर आता किती दिवस आपलं धरणार आहेत आणि आणि हे सगळं कसं होणार आहे, त्यामुळे तीसुद्धा थोडीशी अस्वस्थ होते. त्याचसोबत आता इथे कमळीने इलेक्शनमध्ये अनिकाला टक्कर देताच चांगलीच बाजी मारलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. आणि त्याचबरोबर कमळीचं सत्य जाणून घेण्यासाठी रागिणी आणि कामिनीने काय काय प्लॅन केलेले आहेत आणि कशा पद्धतीने इथे कमळीच्या सत्यापर्यंत त्या जाऊन पोहोचतात ते कसं आपल्याला कळणार आहे. पुढच्या ट्विस्टमध्ये हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे आपण पाहतो की मालिकेमध्ये असा ट्विस्ट येणार आहे की कमळी अन्नपूर्णाकडे आलेली असते आणि कमळी अन्नपूर्णाकडे आल्यानंतर इथे आता अन्नपूर्णा तिला गोडाचा प्रसाद आणि गोडाची खीर भरवत असते. आता जेव्हा खीर त्या भरवतात तेव्हाच अगदी गुरुजींनी पण सांगितलेलं असतं की तीन ते चारच्या दरम्यान तुमची नात तुम्हाला भेटणार आहे असं सांगितलेलं असतं. अवध्या चार वाजायला काहीच सेकंड बाकी असतात आणि ती खीर आता कमळी खाणारच असते. इकडे कामिनी म्हणत असते की एकदा का तिने ती खीर खाल्ली की सगळं संपणार आहे आणि त्यानंतर शेवटचा श्वास ती घेणार आहे असं कामिनीचं म्हणणं असतं. पण त्याचसोबत इकडे जेव्हा अगदीच सेकंदाचा वेळ असतो तेव्हाच इकडे अनिकाच्या मैत्रिणी मोठे मोठे नारे लावत घरामध्ये आलेले असतात.
एवढ्या मोठ्या मोठ्याने वाजवत असतात घंटा, बेल आणि त्याचबरोबर त्यांचा तो कर्कश आवाज. त्यामुळे आता अन्नपूर्णाच्या हातामध्ये असलेला जो खिरीचा बाऊल असतो तो मात्र खाली सांडलेला असतो आणि खाली सांडल्यानंतर इकडे आता कामिनीला खूप खूप मोठा धक्का बसलेला असतो. अगदीच गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ती वेळ असते, तो मुहूर्त असतो आणि अन्नपूर्णा घड्याळामध्ये पाहत असते. पाहिल्यानंतर त्याच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न निर्माण होतात की आत्तापर्यंत कमळीचं वागणं, त्याचबरोबर एकंदरीत तिचं जे काही नेचर आहे ते त्यांना खूप आवडलेलं असतं. तिचा जो खरेपणा आणि त्याचसोबत मोठ्या माणसांचा आदर करणे, सगळ्या गोष्टीमध्ये ती भाग घेणे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचं ते साधेपणा आणि इतरांना मदत करणं. त्यामुळे त्यांना असं वाटतं की नात असावी तर अगदीच कमळीसारखीच. आता तर ह्या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत की त्यांच्या मनाची द्विधा आता अवस्था झालेली आहे आणि त्या विचार करू लागतात की काय आहे देवा माझ्या नशिबामध्ये, खरंच कमळी माझी नात नाही आहे का? आणि हे सगळं काय आहे, एवढ्या मुली आता इथे आलेल्या आहेत आणि काय करायचं काय नाही असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये पडतो. इथे आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अन्नपूर्णा अनिकाला विचारतात, अगं अनिका, हे सगळं काय आहे, तू ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी केल्यास? त्यावरती ती म्हणते, मी इलेक्शनमध्ये आता पार्टिसिपेट केलं आहे ना, म्हणून हे सगळं आम्ही करत आहोत. आणि त्याचबरोबर आता अन्नपूर्णा तिला म्हणतात की आता ह्या सगळ्या ज्या मुली आलेल्या असतात त्या मुलींचे सगळ्यांचे ॲड्रेस, फोन नंबर, बायोडाटा मला पाठवून ठेव. त्यावरती ती म्हणते का का आणि कशासाठी? तर अन्नपूर्णा म्हणतात की त्या तुला एवढं इलेक्शनमध्ये मदत करत आहेत ना, त्यामुळेच, आणि मला असं वाटतं की ही गोष्ट चांगली व्हावी. आणि ती गोष्ट म्हणजे कामिनी विचार करते की हे सगळं कशासाठी आहे आणि वहिनी ह्या कशासाठी हे सगळं ॲड्रेस आणि बायोडाटा मागत असतील, पण नक्कीच तिच्या मनामध्ये काहीतरी शिस्त आहे आणि तिला असं वाटतं की ह्या मुलींमध्ये नक्कीच त्यांची नात असू शकते. त्यावरच कामिनी लगेच अनिकाला म्हणते, नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा त्या मुलींचे बायोडाटा आपल्याला वहिनींना द्यायचेच नाही, वहिनींच्या आधी आपल्यालाच त्या मिळायला पाहिजे, आपणच खरं शोधलं पाहिजे की ह्या मुलींमध्ये वहिनीची नात कोण आहे. कामिनी लगेच अनिकाला म्हणते, नाही, काही जरी झालं ना तरीही या मुलींचा बायोडाटा आपल्याला वहिनींच्या आधीच मिळाले पाहिजेत, आपणच खरं शोधलं पाहिजेत की ह्या मुलींमध्ये वहिनीची नात कोण आहे.
त्यामुळे आता कामिनी आणि रागिणी हे दोघंही कामाला लागतात आणि ठरवतात की आपण हॉस्टेलवर जाऊन हा सगळा प्रकार पाहून येऊ. आणि त्याचबरोबर इकडे निंगी त्यांचं बोलणं पण ऐकून घेते. इकडे कामिनी म्हणत असते की एकदा का आपल्याला ह्या मुलींचा बायोडाटा मिळाला आणि त्यामध्ये जर आपल्याला तिच्या आईवडिलांचे फोटो मिळाला तर खरंच कळेल की आपली गौरी आहे का नाही, की ही कमळीच यांची नात आहे. त्यामुळे निंगीला हुशारीने वाटतं की आधीच ती सगळी गोष्ट बदलून ठेवली पाहिजे. निंगीचा असा डाव असतो की इकडे निंगी तिच्या आईवडिलांचा फोटो ठेवते आणि इकडे कामिनी रागिणी जेव्हा तिथे पोहोचतात तेव्हा त्यांना दिसतं की हा फोटो तर अजिबात गौरीचा नाही आहे, म्हणजेच कमळी ही गौरीची मुलगी नाही आहे हे त्यांना ठामपणे वाटू लागतं. आता त्याचमुळे दोघीही सुस्कारा टाकत तिथून परत जातात आणि तिथून राजनचा संशय इकडे वाढतो. दुसऱ्या बाजूला राजनला इथे संशय येतो की कमळीला भेटलो भेटलो आणि तो म्हणतो की मला तुझा बायोडाटा दाखव, पण तेव्हा त्याला सुद्धा निंगीच्या आईवडिलांचाच फोटो दिसतो. त्यामुळे त्याला खात्री पटते की कमळी ही आता त्याची आणि गौरीची मुलगी नाही. राजन परत घरी जाऊन अन्नपूर्णाला सगळं सांगतो आणि अन्नपूर्णाची वेदना पण वाढते. हे ऐकल्यावरती की अन्नपूर्णा हतबल होतात आणि त्या डोळ्यामध्ये अश्रू घेऊन म्हणतात की देवा, माझं नशीब असं का आहे, मला माझी खरी नात सापडणार की नाही? तेव्हा राजन त्यांना धीर देतो, आई कमळी आणि आपली रक्ताची नातं नसली तरीही तिच्याशी आपलं नातं खूप मोठं आहे. ती तुला आजी म्हणते आणि तेवढं पुरेसं नाही आहे का? पण तरीही अन्नपूर्णाच्या मनामध्ये द्विधा निर्माण होते. आजोबांचं मौन म्हणते की सगळ्यांना माहीत नसतं, पण खरं तर फक्त आजोबांनाच माहिती असतं की कमळी हीच खरी नात आहे. तरीही ते काही कारणाने सत्य सांगूच शकत नाही. ते अंथरुणावरती पडलेले असतात आणि त्यांच्या डोळ्यात असहायता असते. ते हात जोडतात पण त्यांचा मात्र बाहेर आवाज पडत नाही. आणि ऋषी कमळीचा अबोला पण तसाच आहे की दुसरीकडे ऋषी अजूनही कमळीशी अबोला धरलेला आहे. कमळी त्याला मनवण्याचा प्रयत्न करते. तिच्या डोळ्यात आसव असतं आणि ती म्हणते की सर, तुम्ही माझ्याशी का बोलत नाही? मी काही चुकीचं केलेलं आहे का? पण ऋषी स्वतःच्या भावनांशी झगडत असतो आणि तो तिला थेट काहीच बोलत नाही. फक्त मनातून विचार करत राहतो की हे मी तिच्या चांगल्यासाठीच केलेलं होतं, पण आता किती दिवस चालणार हा अबोला. पुढील ट्विस्टमधली चाहूल पण इथेच लागते आणि अशा परिस्थितीत पुढच्या भागामध्ये नवीन ट्विस्ट तयार होतो. कामिनी आणि रागिनी अजूनही हार मानत नाहीत. त्या सत्य शोधण्यासाठी आणखीन मोठा डाव टाकतात. अन्नपूर्णा सतत विचार करत राहतात की नियती तिला तिची खरी नात दाखवेल की नाही. राजनच्या मनात देखील संभ्रम असतो आणि ऋषी कमळीचं नातं एका न नव्या टप्प्याकडे वळण घेतं. आता प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये असा प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. कमळी खरंच उघडकीस येणार का? अन्नपूर्णा तिची खरी नातला ओळखणार का? आणि ऋषी कमळीशी पुन्हा बोलणार का? हे सगळं पाहण्यासाठी पुढील भाग नक्की पहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.